शुक्रवारपासून शहरात शिवसेनेचे जनजागृती अभियान राबवले जाणार. दिनांक दहा जून ते पंचवीस जून पर्यंत भाजपच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करण्यासाठी दुपारी चार ते रात्री दहा पर्यंत जनजागृती रथ फिरवला जाणार असून सव्वीस जून रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी येथे समारोप करण्यात येणार आहे, असे शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले यांनी सांगितले. यावेळी जिल्हा संघटिका सुलभाताई उबाळे, माजी आमदार गौतम चाबुकस्वार, चिंचवड विधानसभा प्रमुख आनंद कोराळे, पिंपरी विधानसभा प्रमुख राजेश वाबळे, चिंचवड विधानसभा संघटिका अनिता तुतारे, उपजिल्हा संघटिका वैशाली मराठे, विभाग प्रमुख सय्यद पटेल, प्रदीप दळवी, चंद्रकांत शिंदे, गोरख पाटील, दिलीप पाटील, निलेश मुटके, रोमी संधू, विशाल यादव, रावसाहेब थोरात, हरीश नकाते, दत्तात्रय भालेराव, गोरख नवघने, शिल्पा अनपन उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
आज पिंपरी चिंचवड शिवसेना शहरा शिवसेनेच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये जो भ्रष्ट कारभार या शहरामध्ये झालेला आहे, त्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करण्याचा कार्यक्रम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये होताना आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून स्मार्ट सिटी असेल, अमृत योजना असेल, कचऱ्याचं विलगीकरण असेल, जलपर्णी असेल आणि अशा अनेक योजना, कोविड काळामध्ये झालेला भ्रष्टाचार असेल, अशा अनेक योजनांमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तो भ्रष्टाचार एका व्हिडिओच्या माध्यमातून या शहरातल्या जनतेसमोर मांडण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. आमच्या शिवसेनेचे सर्व उपशहर प्रमुख, विधानसभा प्रमुख आणि विभाग प्रमुख या सर्वांना जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे. आमचा जो हा भ्रष्टाचाराचा भांडाफोड करणारा जो व्हिडिओ आहे, जो रथ आहे, हा प्रत्येक प्रभागामध्ये जाईल. संध्याकाळी चार ते सहा हा त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार या शहरामध्ये झालेला आहे ते तो उघडा पाडण्याचं काम आमचे सर्व शिवसैनिक या ठिकाणी करणार आहेत.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील भारतीय जनता पार्टीची भ्रष्टाचारी सत्ता घालवण्यासाठी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि जे विचारी पक्ष आहेत आघाडीबरोबर त्यांनी एकत्र यावे अशी भूमिका शिवसेनेची राज्यस्तरावर आहे. परंतु याचा अंतिम निर्णय हा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब घेणार आहेत. मला वाटतं की अजितदादा पवार देखील महाआघाडीला अनुकूल आहेत, त्यामुळं भविष्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरात शंभर टक्के महाआघाडी होईल असं एक राज्य संघटक म्हणून मला स्वतःला वाटतं. परंतु याबद्दलचा सर्वस्वी निर्णय हा पक्षामध्ये सर्वोच्च नेते उद्धवजी ठाकरे लवकरच घेतील.